नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Sanjay Undre. आज मी आपल्याला माहिती देणार आहे ती अमावस्येबद्दल. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा आषाढ महिन्यात येणारी अमावस्या ही दर्श अमावस्या म्हणून संबोधली जाते. या अमावस्येला स्नान, दान, पितरांची पूजा, पितृतर्पण यासाठी हा शुभ दिवस मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती कमकुवत असेल अशा व्यक्तीसाठी दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्राची पूजा आणि उपवास ठेवला जातो. यामुळे जीवनात त्यांच्या सुखसमृद्धीचा मार्ग मोकळा होतो. तसेच त्या व्यक्तीस इच्छित फळ मिळते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे या दिवशी स्नान आणि आराधना केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. चला तर जाणून घेऊया दर्श अमावस्येच्या स्नानाचा, दानाचा आणि पूजेचे महत्त्व आणि मुहूर्त. मित्रांनो, पंचांगानुसार आषाढ महिन्यातील अमावस्येच्या तिथी मंगळवार दिनांक 24 जून रोजी सायंकाळी 6:59 वाजता सुरू होईल आणि गुरुवार दिनांक 26 जून रोजी सायंकाळी 4 वाजता हा मुहूर्त संपेल. उदय तिथीनुसार आषाढ महिन्यातील दर्श अमावस्येचा मुख्य उत्सव आणि पूजा बुधवार 25 जून 2025 रोजी होईल. दर्श अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होण्यास तुम्हाला मदत होईल. असे म्हटले जाते की दर्श अमावस्या दिवशी तुम्ही योग्य पद्धतीने पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. दर्श अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ता उठून आंघोळ केल्यानंतर आपण पूजेसाठी तयारी करू शकतो. एक तांब्याचे भांडे घ्या, त्यात शुद्ध पाणी, काही काळे तीळ आणि गंगाजल घाला. तुमच्या अनामिका बोटात कुश म्हणजेच पवित्र गवत अंगठी म्हणून घाला किंवा हातात धरा. दक्षिण दिशेला तोंड करून बसा, कारण ही पूर्वजांची दिशा मानली जाते. हातात पाणी, कुश आणि काळे तीळ घ्या आणि पूर्वजांचे स्मरण करत तर्पण करण्याची प्रतिज्ञा करा. अंगठा आणि तर्जनी, अंगठ्याच्या शेजारील बोट मधून हळूहळू पाणी जमिनीत सोडा. या भागाला पितृतीर्थ म्हणतात.
मित्रांनो, तुमच्या ज्ञात पूर्वजांची नावे जसे की वडील, आजोबा, पंजोबा घ्या आणि 3 वेळा पाणी अर्पण करा. जर तुम्हाला नावे आठवत नसतील तर ओम सर्व पितृदेवाय नमः किंवा समस्त पितृभो नमः, पितृभो तपर्यामी असे म्हणत पाणी अर्पण करा. तर्पण अर्पण करताना ओम पितृगणाय विद्महे जगद्वारिणी धीमही तन्नो पितृ प्रचोदयात या मंत्राचा जप करा. जर तुम्हाला पिंडदान करायचे असेल तर तर्पण केल्यानंतर जवाचे पीठ, काळे तीळ आणि तांदूळ मिसळून पिंड बनवा आणि तो पूर्वजांना अर्पण करा. तर्पणानंतर पूर्वजांच्या नावाने दिवा लावा. घरी तयार केलेल्या सात्विक अन्नाचा कांदा आणि लसूणशिवाय एक छोटासा भाग काढून तो कावळे, गाई, कुत्रे आणि मुंग्यांसाठी वेगळा ठेवा. दर्श अमावस्ये दिवशी गरिबांना दान केलेले कधीही चांगले असते. गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्न, कपडे, काळे तीळ किंवा पैसे दान करा. मित्रांनो, दर्श अमावस्या दिवशी तर्पण, पिंडदान, ब्राह्मणांना भोजन दिल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांना मोक्ष मिळतो. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांच्यासाठी दर्श अमावस्येला श्राद्ध कर्म, तर्पण करणे खूप फायदेशीर मानले जाते. यामुळे पितृदोषाचे नकारात्मक परिणाम कमी होतात. या दिवशी केलेले स्नान, दान आणि पूजा अनेक पटींनी अधिक पूर्णकर्म परिणाम देते, ज्यामुळे व्यक्तीला सुख, समृद्धी आणि शांती मिळते. पूर्वजांच्या आशीर्वादाने जीवनातील अडथळे दूर होतात, कुटुंबात सुख शांती राहते आणि आर्थिक संकटातून मुक्तता मिळते. मित्रांनो, मी आता तुम्हाला दर्श अमावस्या दिवशी राशीनुसार कोणते दान करावे हे सांगणार आहे. मेष राशीच्या लोकांनी लाल वस्त्र, गूळ, मसूर डाळ किंवा गहू दान करावे, त्यामुळं पितृशांती व मंगळदोष कमी होतो. वृषभ राशीच्या लोकांनी तांदूळ, दूध, साखर, पांढरे वस्त्र किंवा दही दान करावे, त्यामुळे धनवृद्धी होते. मिथुन राशीच्या हिरवी मुगडाळ, हिरवा चारा, हिरव्या पालेभाज्या किंवा कांस्यपात्र दान करावे, त्यामुळे बुद्धिमत्ता आणि वाणीमध्ये सुधारणा होते. कर्क राशीच्या लोकांनी तांदूळ, पांढरा चंदन, दूध, चांदी किंवा मोती दान करावा, त्यामुळे मानसिक शांती मिळते. सिंह राशीच्या लोकांनी गहू, गूळ, तांबे, लाल फुले किंवा नारंगी फळ दान करावे. त्यांना मान सन्मानात वाढ होते. कन्या राशीच्या लोकांनी हिरवी मुगडाळ, पालक, गाईला हिरवा चारा किंवा पेन व वही दान करा. शिक्षण आणि व्यवसायात लाभ होतो. तूळ राशीच्या लोकांनी तांदूळ, साखर, पांढरी मिठाई, अत्तर किंवा पांढरे वस्त्र दान करा. वैवाहिक जीवनात सुखी राहतील. वृश्चिक राशीच्या लोकांनी मसूर डाळ, गूळ, लाल मिरची, गहू किंवा माणिक दान करा. धैर्य आणि पराक्रम त्यामुळे वाढेल. धनु राशीच्या लोकांनी पिवळी डाळ, हरभरा, हळद, केळी किंवा पिवळे वस्त्र दान करा. त्यांच्या ज्ञान व भाग्याची वृद्धी होईल. मकर राशीच्या लोकांनी काळे तीळ, सरसो तेल, काळी वस्त्रे, उशी किंवा उडीद दान करावे. त्यामुळं शनिदोष कमी होईल. कुंभ राशीच्या लोकांनी काळे तीळ, तेल, निळी वस्त्रे, लोखंड किंवा दान करावे किंवा धान्य देखील दान करावे. त्यांच्या आरोग्यात सुधारणा होईल. मीन राशीच्या लोकांनी पिवळी डाळ, हरभरा, हळद, केळी किंवा पिवळे फळ दान करावे. त्यांच्या घरात सुखशांती मिळेल.
मित्रांनो, आषाढाची शेवटची अमावस्या याला लोक गटारी अमावस्या म्हणतात. खरं तर हा चुकीचा शब्द आहे. आजची जी आषाढाची अमावस्या असते ती खऱ्या अर्थाने दिव्याची अमावस्या आहे. विष्णूची पूजा करून वर्षभर वापरणारे दिवे आज स्वच्छ करून ते दुसऱ्या दिवशीपासून सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यात देवाच्या पूजेसाठी वापरायचे असतात. श्रावण महिन्यामध्ये मनाला आध्यात्मिक शुद्धी मिळावी याकरिता त्या अमावस्याला खरं नाव गतहारी अमावस्या, म्हणजेच गत म्हणजेच भागून गेलेला किंवा ज्याचा आपण त्याग केला अशा प्रकारचा आहार, म्हणजेच उद्यापासून मांसाहार हा बंद करायचा आणि शाकाहार चालू करायचा. मद, मांस, मैथून या सर्व प्रकारच्या नकाराचा त्याग करायचा आणि श्रावण महिन्यामध्ये आपण अध्यात्माचा स्वीकार करायचा. याला खरं नाव आहे दीप अमावस्या किंवा गतहारी अमावस्या. याला चुकून लोक गटारी अमावस्या म्हणतात.